नमस्कार, मी कवी संतोष कपाळे, रायगाव, तालुका लोणार सरोवर, जिल्हा बुलढाणा. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेशजी नागुलवार सरांच्या वाढदिवसानिमित्त भव्य काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी माझी स्वरचित रचना सादर करत आहे. माझ्या रचनेचं शीर्षक आहे भूक. भूक कुठला हो शापती छळते आतड, भूक कुठला हो शापती छळते आतड, माझ्या कोवळ्या वयाच कस सुकते कातड. खेळू शिकू कारे कष्टू मन राहीनारे शांत, खेळू शिकू कारे कष्टू मन राहीनारे शांत. दोन सांजेला करते भूक पोटात अकांत, नाही पिझ्झा बर्गराची कुठे मनामंदी आस, नाही पिझ्झा बर्गराची कुठे मनामंदी आस. देवा मिळू दे रे मला फक्त भाकरीचा घास, दुःख नाही रे जरास मला उघड्या अंगाच, दुःख नाही रे जरास मला उघड्या अंगाच. चिंध्या झाल्या कपड्याला काय घेण रे रंगाच. तीन ऋतूचा सामना चाले रस्त्याच्या कडेन, तीन ऋतूचा सामना चाले रस्त्याच्या कडेन. माझ्या आयुष्याची सांग कशी होणार घडण. आजा गेला बाप गेला माय मेली पालावर, किती पिढ्यान येणार देवा हसू गालावर, आमच्या हसू गालावर. नमस्कार.